महानगरपालिकेच्या आणि काय काय समस्या आहे तिकडे?
एक तर सर्वात प्रथम म्हणजे गेले चार वर्ष झालं आपल्या इथं निवडणुका नाही झालेल्या, त्यामुळं स्थानिक नागरिक जे आहेत ते सगळ्या सुविधांपासून वंचित राहिलेले आहेत.
हम्म. हो.
तर मी एक प्रथम नागरिक म्हणून मी तुम्हाला एक विनंती करू इच्छितो की आम्ही सर्व डी एस के वासी आहे, इथे सर्व प्रकारचा टॅक्स भरतो, मिळकत कर भरतो.
हम्म. हो हो हो.
तर त्या मिळकत कराच्या माध्यमातून पुणे महानगरपालिकेने आम्हाला चांगले रस्ते द्यावेत, लाईटची व्यवस्था करावी, शुद्ध पिण्याचं पाणी पुरवावं. ते तर मिळतच आहे, पण ते सोसायटीच्या माध्यमातून मिळतं. म्हणून आज आमच्या डी एस के वासियांचा भरपूर पैसा मोठ्या प्रमाणात खर्च होतो. तर मी एक लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून येणारे जे लोकप्रतिनिधी आहेत आमचे, त्यांनी ह्या सगळ्या समस्या सोडवाव्यात ही नम्र विनंती करतो.
खरंय, खरंय, खरंय. अं, बऱ्याच बायकांनी आता सांगितलं की रस्ता आणि पाण्याचा खरंच मोठा प्रॉब्लेम आहे. काय आहे इथे अं, नेमकं काय म्हणजे कॉर्पोरेशनचं पाणी किती वेळ असतं किंवा काय?
नाही, कॉर्पोरेशनचं पाणी कसं आहे माहिती आहे का, इथं जे खाली नांदेड फाट्याला जे स्थानिक विहीर आहे चाकणकरांची, त्या विहिरीतून डी एस केंनी ज्यावेळेस करार केला होता त्याच्यानुसार पाणी येत आहे.
हम्म.
पण त्या विहिरीला कसं होतं माहिती आहे का, एखाद्या वेळेस तो पंप बिघडतो आणि ज्यावेळेस पंप नादुरुस्त होतो तर तीन तीन चार चार दिवस पाण्याची वानवा होते. आणि त्यामुळं आम्ही असं म्हणतो की जे येणारं पाणी आहे ते आम्हाला डायरेक्टच मिळावं पुणे महानगरपालिकेत.
खरं खरं.
शासन की तसं पाणी पाण्याच्या बाबतीत थोडे स्वच्छता किंवा पाणी अगदी निर्जंतुक मिळणं हे गरजेचं आहे.
या ना काका.
जर विहिरीवर झाकणं जर नीट नसतील तर त्याचा काहीच उपयोग नाही. म्हणजे पाणी आम्हाला येतंय, आम्ही पितोय, हा भाग वेगळा. मग प्रत्येकाने ॲक्वा बसवा, कोणी काय बसवा, हे ॲडिशनल खर्च आम्हाला आमच्या बोकांडी असे लादले जातं. म्हणजे कॉर्पोरेशनचे टॅक्सेस देऊनही वर हे आमच्याकडं आणि म्हणजे त्या मानाने त्यांनी आम्हाला त्या सवलती देणं क्रमप्राप्त आहे, परंतु दुर्लक्षित होतं काही काही वेळी भाग.
वेगळा खर्च. हा.
पाण्याच्या पावसाळ्या दिवसात पाणी भयंकर वाहत असतं, ड्रेनेज साठतात किंवा असे पाणी साठल्यामुळे रस्ते नीट चालण्याला चालण्याजोगे होत नाही. आणि सगळे सिनियर सिटीजन असल्यामुळं मला एक त्यांना विनंती आहे इथल्या नगरसेवकाला किंवा ह्यांना की त्यांनी जातीने स्वतः लक्ष घालावे, फक्त इलेक्शन पुरतंच नाही तर कायमचे आपले आई वडील किंवा नातेवाईक आहे असं समजून त्याच्यात आपुलकीने प्रश्न सोडवा.
सुरक्षेच्या संदर्भात काय कसं आहे?
सुरक्षेच्या संदर्भात बरेच वेळा लाईटमधले आहे ना लाईट, हां, पथ दिवे नसतात.
पथदिवे नसतात. हा.
आणि ह्याच्यात काय होतं की यात बसेसच्या बाबतीत
त्या संदर्भात मी बोलू.
हा.
बरेचसे बसेसच्या बाबतीत पण थोडंसं अपडाऊन आणि फ्रिक्वेन्सी कमी जास्त असते नेहमी, नको त्या वेळात जास्त असते, नाही त्या वेळात जास्त असते, म्हणजे पाहिजे त्या वेळात मिळत नसते.
बसेस फ्रिक्वेंटली नाही आहे. पाहिजे तेव्हा नको आहे, नाहीये.
हां.
हा, स- सुरक्षेच्या संदर्भात तुम्ही बोलत होता.
सुरक्षतेच्या संदर्भात म्हणजे काय होतं माहिती आहे का मॅडम, अं, बऱ्याच वेळेस आता फेडरेशनच्या मार्फत लाईटची व्यवस्था झालेली आहे, पण रात्री साडेआठ नंतर पु ल देशपांडे कट्टा ह्या ठिकाणी बाहेरून येणारा जो तरुण वर्ग आहे, मुलं मुली असतील किंवा अन्य कोण असतील, ते तिथं टोळक्याने उभे राहतात आणि मग लुटूपुटूची हाणामारी, शिवीगाळ वगैरे करायचा प्रयत्न करतात. आणि ज्यावेळेस स्थानिक हेतूला त्यावेळेस तिथं उभा राहतो त्यावेळेस त्याला लुबाडलं जातं.
अरे बापरे.
वरुण पवनचे जे माजी अध्यक्ष होते मध्यंतरी, त्यांना ह्या बस स्टॉपच्याच कॉर्नरला इथं लुटलं गेलं. त्यांची तीन तोळ्याची सोन्याची चेन लांबवली गेली. ते चोर अद्यापही सापडलेले नाहीये. दुसरी एक गोष्ट, स्टार सिटीकडून येणारा जो रस्ता आहे तिथून नांदोशी गावातून कुणी ये जा करतंय त्या
आपण अ, नागरिकांच्या समस्या जाणून घेतोय डीएसके मधल्या अ, येणाऱ्या निवडणुकांसाठी कसा नगरसेवक असला पाहिजे, डीएसके मध्ये काय काय अ, अ, सुखसुविधा नाही आहेत किंवा समस्या काय काय हे जाणून घेतोय.
एकाच वाक्यात सांगू का, नगरसेवक असा पाहिजे की सगळ्या सोयी त्यांनी करून दिल्या पाहिजे आणि त्या सोयीकडे त्यांचं लक्ष पाहिजे.
बरोबर. हम्म.
म्हणजे नुसतं आम्ही सांगायलाच पाहिजे असं काही नाही, आपण होऊन त्यांनी ते लक्ष देऊन सुधारणा केल्या पाहिजे, असं माझं मत आहे.
काम करायला पाहिजे. बरोबर, अगदी बरोबर.
बरोबर आहे का तू आता तुम्हा
बरं, इथे काय काय समस्या तुम्हाला महत्वाची वाटते?
मग ते कसं काय आता मी जास्त फिरत नसल्यामुळं पण
काय? <laughs>
नाही, नाही, ते- ते प्रामुख्याने तुम्हाला काय अडचण काय आपल्या?
कचरा कचरा स्वच्छ पाणी आणि स्वच्छ स्वच्छता सगळी, कचरा वगैरे जो आहे तो वेळच्या वेळेस निकाली काढला पाहिजे.
हा, काढला पाहिजे. बरोबर आहे,
स्वच्छ पाणी आवश्यक.
नक्कीच. तर डीएसके विश्वातल्या काही ज्येष्ठ नागरिकांचे हे मत आहेत की अ, इथे कचरा असेल, अ, पथदिव्यांचं समस्या आहे किंवा सुरक्षेची वानवा आहे. बऱ्याच वेळेला त्या घाटातून जो रस्ता क्रॉस करताना अ, टोळकी तिथे उभे असतात, अ, तरुणींना छेडला जातं किंवा महिलांना छेडलं जातं.
नाही बघा, आता ती मुलगी सायकलवर खेळतीये पण तिला जागाच नाहीये ना खेळायला.
अनेक प्रश्न आहेत. हा हा
तिला कुठंतरी छोटा लहान मुलांना खेळण्याचा ट्रॅक हवा आहे की त्या ठिकाणी मुलं एकदम स्वच्छंदपणे खेळतील.
ट्रॅक पाहिजे. हो,
काय होतंय की गाड्या पण तिथं, टू व्हीलर पण तिथं, सायकल तिथंच, रिक्षा तिथंच, बस तिथंच. मग ह्या बिचाऱ्या लहान मुलांनी खेळायचं कुठं? आणि यांचं भवितव्य भविष्यात अंधारात जाऊ नये. आमच्या धायरी गावचं नाव कुठं कमी होता कामा नये. आज हे संपूर्ण धायरी करेल डीएसके वाशी म्हणजे कुठलं तर संपूर्ण धायरीकर, या जो या ठिकाणी राहायला येतो तो धायरीकर म्हणून राहायला येतो आणि त्यांच्या अपेक्षा पूर्ण होणं हे खूप महत्वाचं आहे.
धायरीमध्ये हो, खूप गरजेचं आहे.
शासनाने त्याच्याकडे लक्ष द्यावं आणि नक्कीच आगामी येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये मी माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्याशी आपण तो यांना ते आपण संपूर्ण या ठिकाणची परिस्थिती आपण सांगणार आहोत आणि माननीय मुख्यमंत्री महोदय नक्कीच आपल्या या भागाला न्याय देतील.
पाठपुरावा करावा नुसता लक्ष नाही, तात्पुरतं करू नये.
आपले खडकवासला मतदारसंघाचे आमदार, विद्यमान आमदार, आपले लाडके आमदार भीमरावांना तापकीर तीन वेळा तीन ते चार वेळा या ठिकाणी आमदार झालेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आपणही बरीच कामं करतोय. परंतु महानगरपालिकेमध्ये गावं समाविष्ट झाल्यानंतर आता पहिल्यांदाच आप या ठिकाणी निवडणूक होतीये. मध्यंतरी पोटनिवडणूक झाली होती, पण ती अकरा गावची होती.
हो
त्या निवडणुकीचा आणि या, या निवडणुकीचा काही एक संबंध नाहीये तसं पाहिलं तर. आता ही नव्याने निवडणूक होतीये, त्यामुळं निश्चितच या सर्व नागरिकांचा आपल्याकडनं खूप मोठ्या अपेक्षा आहेत आणि या अपेक्षा पूर्ण करणं हे आपलं काम आहे.
हो हो
मी यांच्याकडे फक्त मतासाठी कधीच जाणार नाही. इथून मागं सुद्धा मी कधी यांना मत मागायला गेलो नाही, मत मतासाठी फिरलो नाही, मी कामासाठी फिरतोय त्या लोकांकडे. मला काम सांगा, मी तुमची कामं करीन. आणि आता आपल्याला न-, नक्कीच या सर्व लोकांना आपल्या सोबत घेऊन कामं करायचेत, जनतेमध्ये जायचंय जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी. त्यामुळं तुम्ही आता बाकीचंही सर्वांना आपण भेटत.
हो डीएसके विश्वमधला ज्येष्ठ नागरिकांचा ग्रुप इथे बसलेला आहे आणि आपण त्यांना जाणून त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की काय काय समस्या आहे. अं, काका, अं, काय वाटतं तुम्हाला डीएसके मध्ये अं, काय काय समस्या आहेत? ते बंद करा.
समस्या भरपूर आहेत.
हा, जसं की जसं की कोणत्या कोणत्या समस्या आहेत?
एक तर सिक्युरिटी नाही आहे व्यवस्थित.
हा, सिक्युरिटी असायला पाहिजे.
हा, सिक्युरिटी असायला पाहिजे.
हा,
कोणी येतं आणि कोणी जातं, तर मेन गेटलाच तिथे सिक्युरिटी पाहिजे.
हो, सिक्युरिटी नाही आहे.
मेन गेटला पहिले होती, ते नाही आता.
हा, आधी
पहिले होते पहिले.
तिथे हो नाही.
होती, आता आता नाही. हो, आणि काय समस्या वाटते तुम्हाला ह्या भागामध्ये?
मी काय काका बोला तुम्ही.
तुम्ही बोला की तुम्हाला
ठीक आहे, तुम्ही तुम्ही बोला.
मी इथला नाही, मी मुंबईचा आहे.
तुम्ही नाही आहात. काका तुम्ही बोला, बोला काका.
नाही नाही, आम्ही बी इथं राहत नाही.
तुम्ही हा हा बोला काका.
इथं म्हणजे अ, पुणा स्टेशनला जायला बस नाही आहे.
हा,
पुणा स्टेशनला आणखीन वेळेवर बस येत नाहीत.
मंडईला पण बस नाही, मंडईला पण बस नाही.
हं? मंडईला पण बस नाही. हा, पहिले मंडईला होती, शनिवारवाड्याची बस होती, आता बंद करून टाकली.
आता बसेस नाही आहेत.
हा, आता बसेस नाही त्या.
हा काका, तुम्ही चेअर अशी घ्या ना जरा.
हा हा, मंडईला नाही बस.
हा.
हा हा, हो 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 ना.
हा, म्हणजे मग तुमचं परेशानी होते ना तुम्हाला जर जायचं असेल. हा
समजा काही किरकोळ सामान आणायचं असलं ना तर मग इथं घ्यावं लागतं.
हा, बरोबर.
इथं जास्त भाव असतो.
हा, आता पेठेमध्ये जाऊन तिथं मंडईत जाऊन घेणं वेगळं, ते तुम्हाला सवय पण असेल.
हम्म. हा हा, हो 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 हो. हा, हा.
काय सांगाल काका?
डी एस के विश्व महा महानगरपालिकेत गेलेलं आहे. तिथं फिल्टरचं पाणी मिळत नाही. फिल्टरची इथे पाण्याची सोय आहे, पण फिल्टरचं पाणी आम्हाला मिळत नाही. दुसरी गोष्ट, रो रोडला लाईट रात्रभर नसतात. आणि तिसरी गोष्ट, अं, एक मिनिट.
थांबा थांबा,
नगरपालिका आमच्याकडे कर घेते,
पण सुविधा देत नाही.
सुविधा देत नाही.
बरोबर.
हे आमच्या ताब्यात नाही म्हणून सांगते नगरपालिका. हे बघणार कोण? तुम्ही कर घेताय, टॅक्स घेताय, वर्गणी घेताय, सगळं करताय.
रस्त्यावर ला- लाईट तिने लावल्या पाहिजेत, रस्त्याची दा- दुरुस्ती तिने केली पाहिजेत, ते करत नाही. आम्हाला स्वच्छ पाणी फिल्टरचं मिळत नाही. ही सगळ्यात मोठी समस्या आहे डी एस के मध्ये.
काका, हा,
घरपट्टी तुम्ही घेता, सगळं सोयी करता, घरपट्टी घेता, सगळं टॅक्स घेता, मग आम्हाला तुम्ही सुविधा का देत नाही? रो- रोडचं काम म्हणलं तर ते काय म्हणतात की आमच्या अंडर नाही, ते ते डीएसकेच्या ताब्यात आहे म्हणून. मग टॅक्स तुम्ही कसं काय घेता आमच्याकडून?
पालिका टॅक्स घेणार, सुविधाही पालिका देणार.
पालिका द्या ना, मग देतच नाही ती. स्ट्रीट लाईट देखील तशीच आहे, स्ट्रीट लाईट देखील आमची आम्हीच करतो, स्ट्रीट लाईट पण देत नाही ते. मग तुमची सु- नगरपालिका मग आमच्याकडून पैसे काय घेते, मग कशासाठी घेते? पाणीपट्टी, घरपट्टी काय घेते मग आमच्याकडून?
मग या सगळ्यांवरती आवाज उठवलेला नाहीये तुम्ही लोकांनी?
बरेच वेळा उठवलं, पण कोण ऐकतं कोण असं नाही का? आता मिनिस्टर येतात, सुप्रिया सुळे येतात, दुसरे येतात, ते म्हण त्यांना सांगितलं, ते म्हणते ते आमच्या ह्याच्यात हक्क आहे, ह्याच्यात येत नाही, आमच्या आमच्या काम नाही म्हणतात, पण ते डीएसकेच्या ताब्यात आहे अजून. मग तुम्ही पैसे कसे घेता आमच्याकडून?
टॅक्स मात्र घेतात.
हा, घेतात ना, घरपट्टी, पाणीपट्टी सगळे घेतात ते आमच्या.